ते इतके श्रीमंत लोक आहे का, म्हणजे कोटी 1.5 कोटी अरब फिरब ते पैसे सुद्धा मोजायचे का? आपल्याला जुने लोक सांगत होते, त्यांच्याकडे चांदणी रुपये कशाने मोजत होते अण्णा? तरोजुना. माझ्या आजोबांनी बी मोजलेले, माझ्या वडिलांनी मोजलेले, सत्य आहे ते, आदरणीय अण्णाला माहिती आहे. परंतु ते पैसे जे चांदणी रुपये जसे आपल्या देशामध्ये त्या काळामध्ये जसं आपण पूर्वीचे लोक म्हणत होते की त्याच्या घरी सोन्याचा धूर निघत होता. ऍक्च्युली सोन्याचा धूर कधीच निघत नसतो, परंतु ती श्रीमंती अशी होती. तर ती श्रीमंती आपण जे वेळेस गोष्टी रूपी आज रोजी जे ऐकलेली आहेत अनेक लोकांची की त्यांच्या घरी काय नाही बाबा, वाघिणीचं दूध नाहीये, त्यांची श्रीमंती काय पाहिजे. ते त्या अरब राष्ट्रामध्ये इतके श्रीमंत लोक आहे, तर भैया त्यांना अरब राष्ट्रामध्ये ते शेतकरी किती श्रीमंत आहे, एक छोटंसं उदाहरण सांगता ना.
अहो, माझ्यापेक्षा जास्त आहे खास रील बघणारी ही प्रत्येक मंडळी. तिथे एवढी श्रीमंती आहे, त्यांच्याजवळ एवढा पैसा आहे, त्यांच्या गाड्यांना फोर व्हीलरला ही सोनेरी कोटिंग केलेली असते. तुम्ही अनेक वेळा बघितलं असेल, का केलेली असते? त्यांच्याजवळ तेवढा पैसा आहे, तेवढी श्रीमंती आहे. दुसरं एक गोष्ट आहे, मला आता जसं आठवलं म्हणून मी सांगतोय. कोणाला काही प्रश्न असतील तर ते प्रश्न प्लीज मांडा.